कडवं सत्य. कितीही पैसे द्या, कामवाली घरच्यासारखं झाडत नाही आणि पोळीवाली आपल्यासारख्या पोळ्या करत नाही. आईवडिलांसारखी छाया नाही आणि भावंडांसारखी माया नाही. हॉटेलच्या बिर्याणीला घरच्या खिचडीची चव नाही आणि कितीही यूट्यूब बघा, थिएटरची सर नाही. साडीतलं सौंदर्य कुठल्याच पोशाखात नाही. साडीतलं सौंदर्य कुठल्याच पोशाखात नाही आणि कितीही मेकअप करा, साधेपणासारखं सौंदर्य नाही. कितीही कलम करा, गावठी गुलाबाला तोड नाही आणि कितीही अत्तरं आणा, जुई आणि मोगऱ्याची सर नाही. शेताची सर बागेला नाही आणि बागेची सर टेरेसला नाही. भाजी भाकरीची चव पिझ्झा बर्गरला नाही आणि ग्राउंडची सर जिमला नाही. स्वतः सांगितल्याशिवाय प्रेमासारखं निरागस प्रेम नाही आणि जीवनात प्रेम करणाऱ्या जोडीदारासारखा आधार नाही. कितीही टॅली वापरा, त्याला खतावणीची सर नाही आणि पावकी निमकीची मजा कॅल्क्युलेटरमध्ये नाही. कितीही परिश्रम करा, दैवाशिवाय काही मिळत नाही. कितीही परिश्रम करा, दैवाशिवाय काही मिळत नाही आणि कितीही हुशार असा, ईश्वरापुढं कुणाचंच चालत नाही. कितीही पाणी द्या, पावसाशिवाय झाड काही फुलत नाही. कितीही पैसे असू द्या, पण माणसांशिवाय काही भागत नाही. खरं प्रेम केल्याशिवाय प्रेमाची गोडी समजत नाही. खरं प्रेम केल्याशिवाय प्रेमाची गोडी समजत नाही. आपल्या आवडत्या व्यक्तीबरोबर बोलल्याशिवाय मन मोकळं होत नाही, मन मोकळं होत नाही. अनुभवासारखा शिक्षक नाही आणि आयुष्य जगल्याशिवाय समजतच नाही. मुलांशिवाय घराला शोभा नाही आणि नातवंडासारखा परमानंद जगात नाही. मुलांशिवाय घराला शोभा नाही आणि नातवंडासारखा परमानंद जगात नाही. शालीनतेसारखा दागिना नाही आणि झोपडीचं प्रेम बंगल्यात नाही. स्वार्थापेक्षा मोठा शत्रू नाही. स्वार्थापेक्षा मोठा शत्रू नाही आणि परोपकारासारखं पुण्य नाही. सुखाच्या क्षणी माणसांशिवाय शोभा नाही. सुखाच्या क्षणी माणसांशिवाय शोभा नाही, पण दुःखाशिवाय आपलं कोण ते कळतच नाही.
भक्तीसारखी शांतता कशातच नाही. भक्तीसारखी शांतता कशातच नाही आणि भगवंता एवढं बलवान कुणीच नाही. घरची माया वृद्धाश्रमात नाही. घरची माया वृद्धाश्रमात नाही आणि म्हातारपणी कुटुंबाशिवाय कुणीच नाही. कुटुंबाशिवाय कुणीच नाही. अनामिक लेखकाचं हे साहित्य आपल्याला आवडलं असेल तर आपल्या मित्रांना जरूर फॉरवर्ड करा. आणि ही पोस्ट मला निशिकांत गणात्रा, पुणे यांच्या सौजन्यानं प्राप्त झाली आणि ते आपल्यापर्यंत पोचवावीशी वाटली. आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्राय आपण मला जरूर कळवा. माझा WhatsApp number eight three two nine seven three zero one eight six. मी दत्ता सरदेशमुख.